सगळ्यांनी पाहिलेला आहे बॉम्बे टू गोवा.
मुंबई गोवा महामार्ग तयार होत असताना अनेक अडचणी आल्या. महामार्ग मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्याजवळही अनेक वेळा चर्चा करण्यात आल्या.
आणि या रस्त्याच्या बद्दल अनेकदा अनेक लोकप्रतिनिधींनी एवढा प्रयत्न केला, परंतु काही ना काही त्याच्यामध्ये आडकाठी यायची आणि त्याला खूप विलंब लागला.
या दरम्यान जुन्या रस्त्यांवर अनेक अपघात झाले आहेत. प्रत्येकाचा प्रवास सुखकर व्हावा अशी सर्वांचीच अपेक्षा असते आणि कोकणात येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांना पर्यटनाचा वेगळा आनंद मिळाला पाहिजे.
नितीन गडकरी
पण दुर्दैवानं अशा महामार्गांवर अपघात होत असताना त्यांना मदत करण्याचे सेवाभावी काम पेण येथील कल्पेश ठाकूर हे करतायत. ते खरे देवदूत आहेत. त्यांच्यामुळे अनेक कुटुंबांना आणि कुटुंबातील माणसांना जीवदान मिळालेलं आहे. त्यांच्या रुग्णसेवेबरोबरच कोकणात जाणारे आणि येणारे पर्यटक निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या सुसज्ज अशा साई सहारा रेस्टॉरंटच्या हॉटेलच्या चविष्ट जेवणाची चव चाखण्यासाठी येतील आणि येथील पर्यटनातही वाढ होईल. किमान 100 जणांना रोजगार देणाऱ्या कल्पेश ठाकूर सारख्या मराठी तरुणांची महाराष्ट्राला गरज असल्याचं सांगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या रुग्णसेवा कार्य अहवालाचं आणि साई सहारा रेस्टॉरंटच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना त्यांचं भरभरून कौतुक केलं.
भाषांमध्ये देवदूत म्हणून म्हटलं जातं. कल्पेश ठाकूर यांना देवदूत म्हटलं जातं. त्यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन या ठिकाणी केलं जातं. आणि सगळ्यांनी पाहिलेलं आहे बॉम्बे टू गोवा. आणि ह्या रस्त्याच्या बद्दल अनेकदा अनेक लोकप्रतिनिधींनी एवढा प्रयत्न केला, परंतु काही ना काही त्याच्यामध्ये आडकाठी यायची आणि त्याला खूप विलंब लागला. नितीन गडकरींच्याशी पण बोलत असताना अनेकदा आम्ही त्यांना सांगितलं, तेही मनापासून प्रयत्न करायचे. कधी कॉन्ट्रॅक्टर खराब लागायचा, कधी फॉरेस्टचे प्रश्न यायचे. महत्वाची माझ्या कोकण परिसरातली गावं ही त्या रोडला लागून होती, त्याचं रुंदीकरण करताना अनेक अडचणी आल्या. त्याच्यामध्ये जमिनीचा मोबदल्याच्या बद्दलच्या अनेक अडचणी आल्या. कुठलाही नवीन प्रकल्प हातामध्ये घेत असताना काही ना काही अडचणी येतात. आणि हा जुना पूर्वीचा असणारा जो रस्ता, त्याच्याबद्दल पण बरेच अपघात झालेले आपण पाहतोय. आज तो ऍक्टर हयात नाहीयेत, पण अमजद खानचा पण ऍक्सिडेंट त्याच बॉम्बे गोवा रोडवर झालेला होता आणि तोही त्याच्यामध्ये मरता मरता वाचलेला होता. अनेक जण आपल्याला सोडून गेलेले आहेत, त्यांना सगळ्यांनाच मी सुरुवातीलाच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु प्रत्येकाचा स्वभाव प्रवास हा सुखकर व्हावा, घरातल्या लोकांना त्याच्यातनं एक आनंद मिळावा, त्याच्यातनं कुणाला दुःख होता कामा नये, अशा प्रकारे सगळ्यांची भावना असते. परंतु अलीकडे एक फास्ट लाईफ जगण्याचा सगळ्यांना सवय झालेली आहे आणि त्याच्यातून आपल्याकडं एक तर धुवाधार पाऊस पडत असतो, आपल्याकडे निसर्गाने खूप काही इथं उधळण केलेली आहे, जे काही पाहिजे ते सगळं इथं दिलेलं आहे ह्या कोकणच्या पट्ट्यामध्ये. आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्यांना नेहमीच इकडनं जाता येत असताना एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं. अलिबाग असेल, माझा रायगडचा परिसर असेल, माझा इकडचा सगळा समुद्र किनारा असेल किंवा कुठली इकडची गावं असतील किंवा शहरं असतील, त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा इतर भागातल्या लोकांना एक खूप आवड आहे इकडे यायची, फिरायची, एक त्यांना मनापासूनची भावना आहे आणि त्याच्यामुळे पर्यटकांचाही खूप मोठा ओढा ह्या भागामध्ये असतो, हेही आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. मी सुनील तटकरे यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे किंवा संजय मुस्कुट यांनी, आम्ही साधारण 4:45ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये निघालो मंत्रालयाच्या समोरनं आणि येताना दोन तीन ठिकाणी लोकांनी स्वागत केलं, त्याच्यामुळे तिथं थोडासा वेळ गेला. परंतु मला तसं बघितलं तर कल्पेशचा आणि माझा इतका कुठं संबंध आलेला नव्हता आणि कल्पेश माझ्याकडे आला आणि म्हणला, दादा मला तारीख द्या. मी खरं तर त्याला उद्याची तारीख दिलेली होती, परंतु काही कारणाने मला थोडंसं सकाळपासून उद्या काम असल्यामुळं मी सुनीलजींना म्हटलं की आपण आज संध्याकाळी जाऊया आणि तो म्हणला तयारी आहे माझी, तुम्ही आज आला तरी चालेल आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम ठरला. मी त्यांनी मला जी काही पुस्तिका दिलेली होती, निमंत्रण दिलेलं होतं, त्याच्यामध्ये असं लाईटली साई सहारा रेस्टॉरंट ह्याच्याबद्दलचा फोटो मला पाहायला मिळाला, परंतु प्रत्यक्षात तिथली परिस्थिती आणि इथली परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम कल्पेशनी, ज्याला जीव ओतून काम करणं म्हणतात, मनापासून काम करणं म्हणतात, तशा प्रकारचं काम त्यांनी केलंय. मी त्याच्या बाकीची थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. शरद ठाकूर हे ग्रामसेवक.
या प्रकाशन सोहळ्याचं खऱ्या अर्थाने शुभेच्छा देऊन स्वागत करूया.